GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, विशेषतः शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सेवानिवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा मोठा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं राज्यातील कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना याचा फायदा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक 25 मार्च 2025 रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत, त्याचबरोबर परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीमध्ये मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन, मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान, तसेच शासन सेवेतून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान मंजूर करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. यानुसार 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर चालवण्यात येणाऱ्या अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना जो परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचा सदस्य आहे, अशा शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान लागू होणार आहे. रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहे आणि त्यानुसार सदर सदर कुटुंब निवृत्तीवेतनधारकास व रुग्णता निवृत्तीवेतनधारकास महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम 1982मधील तरतुदीप्रमाणे कुटुंब निवृत्तीवेतन, रुग्णता निवृत्तीवेतन लागू राहणार आहे. म्हणजेच निवृत्तीवेतनाचे नियम जे 1982मधील आहेत ते लागू होणार आहेत आणि अनुदानित आश्रमशाळेतील सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानसुद्धा लागू करण्यात येत आहे. म्हणजेच अर्थातच अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. याच्या अगोदर ऑगस्ट 2023मध्ये या संदर्भातला शासन निर्णय ऑलरेडी राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसंदर्भात निर्गमित झालेला आहे. परंतु अनुदानित आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी जे आहेत त्यांच्या संदर्भातला हा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. त्यामुळे निश्चितच हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता. या संदर्भातला विकल्पाचा नमुनासुद्धा या शासन निर्णयाच्या अनुषंगानं सोबत जोडण्यात आलेला आहे. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणारे जे कर्मचारी आहेत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.